मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इक्विटी मार्केटबद्दल. आपण शेअर मार्केटचं बेसिक नॉलेज ह्या लेक्चरची आपण सिरीज घेतोय आणि ह्याच्यामध्ये मी share market basic lecture one, lecture two, lecture three, lecture four, lecture five असे टोटल पाच लेक्चरची सिरीज मित्रांनो मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्यातलं पाठीमागे आपण लेक्चर वन पाहिलेलं आहे. आता आपण लेक्चर टूमध्ये आपण डिटेलमध्ये इक्विटी मार्केट पाहणार आहोत की इक्विटी मार्केटमध्ये म्हणजे आपल्याला डायरेक्ट शेअर्समध्ये डायरेक्ट कंपन्यांचा मालकी हक्क विकत घेताना, बिझनेस परचेस करताना आपल्याकडे कुठले कुठले ऑप्शन आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला इक्विटी मार्केटमध्ये डिटेलमध्ये आपल्याला आणखीन जास्त जाता येईल ते आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेअर मार्केटचं आपलं बेसिक नॉलेज हे लेक्चर टू आपण आता काय करूयात, स्टार्ट करूयात. तर सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला काय करायचं आहे की इक्विटी मार्केटमध्ये आपल्याला जर इन्व्हेस्ट करायचं म्हटलं तर इक्विटी मार्केटमध्ये आपण सगळ्या गोष्टी पाहणार आहे. आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये कसं पाहिलं की ओव्हरऑल शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने आपल्याला फायदा होतो, कमोडिटी मार्केट, करन्सी मार्केट, एकदम ओव्हरव्ह्यू घेतला आपण. आता ह्याच्यामध्ये आपण इक्विटी मार्केटमध्ये डिटेलमध्ये बोलणार आहोत. त्याच्यानंतर आपण फ्युचर ऑप्शनवरती डिटेल एक नेक्स्ट व्हिडिओ बन बनवणार आहे, आपण टेक्निकलवरती बनवणार आहे आणि आपण कमोडिटी करन्सीवरती पण तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. म्हणजे पूर्ण बेसिक शेअर मार्केटचा आपण ह्या पाच लेक्चरच्या सिरीजमध्ये मित्रांनो कव्हर करणार आहोत. आता इक्विटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं, इक्विटीमध्ये काय काय ऑप्शन आहेत आपल्याला, तर इक्विटीमध्ये तीन प्रकारे आपण इन्व्हेस्ट करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, इक्विटीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तीन ऑप्शन सध्या मार्केटमध्ये अवेलेबल असतात. तर सगळ्यात पहिला ऑप्शन म्हणजे काय, तर प्रायव्हेट इक्विटी म्हणतात त्याला. काय म्हणतात? Private equity. हा झाला फर्स्ट ऑप्शन. प्रायव्हेट इक्विटी he I P ओच्या अगोदर असतो. प्रायव्हेट इक्विटीमध्ये आपण I P ओच्या अगोदर इन्व्हेस्टमेंट करू शकतो. दुसरा ऑप्शन असतो आपल्याला जो I P O म्हणतो आपण. I P O म्हणजे काय, त्यालाच प्रायमरी मार्केट म्हणतो आपण, बरं का नाही. प्रायमरी मार्केटच्या माध्यमातून, I P ओच्या माध्यमातून आपण काय करू शकतो, इक्विटी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. हा झाला आपला दुसरा हे. आणि तिसरा ऑप्शन काय असतो आपल्याला, सेकंडरी मार्केट, बरोबर. सेकंडरी मार्केट म्हणजे काय, आपण तुम्ही आता आपण आता काय करतो, हे आपण आता जे इन्व्हेस्टमेंट करतो की आपण आता मार्केटमध्ये ज्या हे करत बघतोय आपण की आता मार्केटमध्ये आपण जे शेअर्स घेतो सेकंडरी मार्केटमध्ये, तर सेकंडरी मार्केटमध्ये आपण जर जनरली पाहिलं तर एन एस सीमध्ये, बी एस सीमध्ये, बी एस सी आणि एन एस सी हे दोन एक्सचेंज आहेत आपल्या इंडियामध्ये. तर बी एस सीमध्ये साधारणतः एक अंदाजे पाच हजार तीनशेच्या आसपास कंपन्या बी एस सीमध्ये लिस्टेड आहेत आणि एन एस सीमध्ये जर आपण पाहिलं तर हे प्लस मायनस दहा वीस कंपन्या इकडे तिकडे होऊ शकतं. तर एकवीसशे ते बावीसशे कंपन्या एन एस सीमध्ये लिस्टेड आहेत. म्हणजे टोटल जर पाहिलं आपण तर सेकंडरी मार्केटमध्ये अराउंड सेवन थाउजंड सात हजारच्या आसपास कंपनीज काय आहेत टोटल ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये लिस्टेड आहेत. येत लक्षात तुमच्या. तर आपण आत्ता शेअर्स घेतात, बरेच लोक काय करतात, आपण जी इन्व्हेस्टमेंट करतो आपण आता ती सेकंडरी मार्केटमध्ये करतो. आता प्रायव्हेट इक्विटी आणि I P O ह्या दोन इन्व्हेस्टमेंट ज्यावेळेस आपण करतो तर ही सुरुवातीची इन्व्हेस्टमेंट असते. म्हणजे हा जो पैसा असतो आपण इन्व्हेस्ट केलेला हा डायरेक्ट कंपनीच्या अकाउंटला जातो.
प्रायव्हेट इक्विटी असू द्या किंवा I P O असू द्या, तर हा पैसा कुठे जातो? डायरेक्ट कंपनीच्या अकाउंटला आणि कंपनी तो पैसा डायरेक्टली धंद्यामध्ये इन्व्हेस्ट करते. त्याच्यामुळे जर तुम्हाला एखाद्या चांगल्या कंपनीच्या शेअर्सची प्रायव्हेट इक्विटी जर मिळाली तर तो आपल्यासाठी एक खूप चांगला ऑप्शन असतो. आणि I P ओमध्ये पण काही लोकांना चांगल्या कंपन्यांचे जे शेअर्स मिळाले तर तोही लॉंग टर्मसाठी खूप चांगला ऑप्शन असतो. पण असो, आपल्याला जर ह्या दोन गोष्टी जर अवेलेबल नसतात, पण त्या ऑपॉर्च्युनिटीज खूप रेअर असतात, सगळ्यांनाच प्रायव्हेट इक्विटी मिळेल किंवा I P O मिळेल अशा गोष्टी पॉसिबल नसतात. त्याच्यामुळे आपल्यासाठी सात हजार कंपन्यांचा ऑप्शन अवेलेबल आहे, निफ्टी आणि एन एस सी आणि बी एस सी या अशा लिस्टेड म्हणून. पण त्यातले आपल्याला टॉप फाय हंड्रेड कंपन्यांमध्येच इन्व्हेस्ट करायची. त्या N S E top five hundred किंवा B S E top five हंड्रेडच्या बाहेर मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करायची नाही. तर असं सेकंडरी मार्केटमध्ये आपल्याला साधारणतः सात हजार कंपन्या अवेलेबल आहेत. तर अशा पद्धतीने सेकंडरी मार्केटमध्ये जे आपण इन्व्हेस्टमेंट करतो, आता आपण जर समजा आपण आता समजा टाटा मोटरचे शेअर्स घेतले सेकंडरी मार्केटमध्ये, तर सेकंडरी मार्केटमध्ये आपण टाटा मोटरचे समजा एक लाखाचे शेअर्स घेतले तर ते एक लाख रुपये टाटा मोटरच्या अकाउंटला जात नाहीत. तर ते कोणाच्या अकाउंटला जातात? ज्याने तुम्हाला शेअर्स विकले त्याच्या अकाउंटला जातात. टाटा मोटर्सनी सुरुवातीला I P O काढला, त्यावेळेस त्यांनी शेअर्स विकले, त्यावेळेस पैसा टाटा मोटर्सच्या अकाउंटला गेला. पण आता आपण जी टाटा मोटरची खरेदी विक्री करणार ही फक्त गुंतवणूकदारांच्या मध्ये देवाणघेवाण होणार, बायर सेलरच्या मध्ये त्याचं ट्रान्झॅक्शन होणार. आणि पैसा जरी टाटाचा टाटा मोटरचा जरी शेअर्स असला तरी तो पैसा जाणार सेलरच्या अकाउंटला, ज्याने ते टाटा मोटरचे शेअर्स विकले आणि त्याच्या अकाउंटला ते पैसे जाणार. आणि ज्याने शेअर खरेदी केले त्याच्या अकाउंटवरून शेअर्स कमी होऊन ज्याने खरेदी केले त्याच्या अकाउंटला मित्रांनो शेअर जाणार. मग बरेच लोक म्हणतात कंपनीला काय फायदा, तर कंपनीला फायदा काय, तर कंपनीच्या शेअर्समध्ये लिक्विडिटी वाढते आणि जसं जसं शेअरचं व्हॅल्युएशन वाढतं, डिमांड सप्लाय वाढल्यामुळे, तर तशी मग त्या कंपनीच्या प्रमोटर्सकडे पण कंपनीकडे पण शेअर्स असतात ना, मग त्यांच्या शेअरची पण काय होते मार्केटमध्ये व्हॅल्यू वाढते. मग त्यांना डायरेक्ट बेनिफिट नसतो लिक्विडिटीचा, इनडायरेक्ट बेनिफिट मित्रांनो असतो. आणि एक ब्रँड व्हॅल्यू मार्केटमध्ये क्रिएट होते की ज्याचा सेल्सवरती मार्केटिंगवरती खूप मोठा इम्पॅक्ट पडत असतो. तर हा इनडायरेक्ट फायदा आपल्याला काय असतो अशा पद्धतीने असतो. तर आता आपल्याला सेकंडरी मार्केटबद्दल आपण जे आता हे करतो, आपण इन्व्हेस्ट करतो, तर ह्या सेकंडरी मार्केटबद्दल आपण आता हे करूया. सेकंडरी मार्केटबद्दल आपण आता नॉलेज घेऊयात की जिथं आपण आता मार्केटमध्ये आपण देवाणघेवाण काय करतोय आपण करत आहोत. आता सेकंडरी मार्केटमध्ये आता आपल्याकडे तीन ऑप्शन अवेलेबल आहेत सेकंडरी मार्केटमध्ये सुद्धा. सेकंडरी मार्केटमध्ये आपल्याकडे काय आहेत, तीन ऑप्शन काय अवेलेबल आहेत आपल्याकडे. तर तीन ऑप्शन कुठले आहेत, तर त्यातला सगळ्यात पहिला ऑप्शन आहे त्याला आपण म्हणतो कॅश, कॅश किंवा त्याला डिलिव्हरी म्हणतात, कॅश किंवा डिलिव्हरी. दुसरा ऑप्शन आहे फ्युचर. पहिला झाला कॅश, दुसरा झाला फ्युचर.
आणि तिसरा झाला ऑप्शन. अशा तीन पद्धतीने आपल्याला सेकंडरी मार्केटमध्ये मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करता येते. कॅश किंवा डिलिव्हरी हे आपण काय असतं आणि फ्युचर आणि ऑप्शन. आता आपण आज थोडं कॅश डिलिव्हरी आणि सॉरी कॅश किंवा फ्युचर आणि ऑप्शन ह्या तीनमध्ये नेमका फरक काय आहे हे आपण आता जाणून घेऊयात. आपण कॅश मार्केटबद्दल थोडंसं जाणून घेऊयात आणि आपण फ्युचर ऑप्शनमध्ये बेसिक लेक्चर थ्रीमध्ये मी तुम्हाला फ्युचर ऑप्शनबद्दल आणखीन डिटेलमध्ये मित्रांनो मी एक्सप्लेन करणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जर आपण पाहिलं की सपोज आपण ह्याला सगळ्यात फर्स्ट ऑप्शन जर आपण ह्यातला पाहिला की आपण हे कॅश डिलिव्हरी फ्युचर ऑप्शन ह्यातला सगळ्यात मेजर हे आहे, तर कॅश आणि डिलिव्हरी हे काय असतं, हे लॉंग टर्म असतं. कॅश आणि डिलिव्हरी हे काय असतं, हे लॉंग टर्म आहे. आता हे काय आहे फ्युचर, हे फ्युचर शॉर्ट टर्म आहे, हे शॉर्ट टर्म आहे आणि हे सुद्धा काय आहे, हे सुद्धा शॉर्ट टर्म आहे. थोडक्यात काय, आपण जर डिलिव्हरीमध्ये जर शेअर्स घेतले, आपण जर कंपनीचा मालकी हक्क जर स्वतःच्या नावावरती विकत घेतला तर आपल्याला डिलिव्हरी मार्केटमधले शेअर्स म्हणजे पूर्ण मालकी हक्क असतो आपला. आपला काय असतो याच्यामध्ये total hundred percent ownership, hundred percent मालकी हक्क हा आपला स्वतःचा असतो. ह्याच्यामध्ये आपल्याला काय असतं, कधीही विकू शकतो आपण. बघा आपण फ्लॅट स्वतः पूर्ण पैसे देऊन आपण फ्लॅट घेतला किंवा बरोबर का नाही, तर आपण काय तो कधीही विकू शकतो, किंवा जमीन घेतली आपण ती कधीही विकू शकतो, एक वर्षांनी, दहा वर्षांनी, किंवा पुढची पिढी आपली त्याच्यामध्ये ती विकू शकते. पण आपण जर रेंटनी घेतलं तर आपल्याला तो सोडावा लागतो. ते एक ॲग्रीमेंट असतं, एक एका ठराविक दोन वर्ष, एक वर्ष, सहा महिने, अकरा महिने, काय जे काय ॲग्रीमेंटचा टाइम असतो, बरोबर, ते कॉन्ट्रॅक्ट असतं. पण डिलिव्हरी किंवा कॅश हे काय झालं, हे तुमची लॉंग टर्म, तुम्ही कितीही तुम्ही दहा दिवसात विका, एक दिवसात विका, किंवा तुम्ही दहा वर्षानंतर विका, किंवा तुमच्या पुढच्या पिढीसाठी तुम्ही ठेवून जावा, हे लॉंग टर्म असतं टोटली. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये बंधन नसतं. पण फ्युचर आणि ऑप्शन हे शॉर्ट टर्म असतं, ह्याच्यामध्ये आपल्याला तीन महिन्यापर्यंतचे कॉन्ट्रॅक्ट असतात, नियर मंथ, मिडल मंथ आणि फार मंथ. तर फार तर फार आपण एक महिना, दोन महिना, तीन महिन्यापर्यंतचे आपण काय करू शकतो, फ्युचर आणि ऑप्शनमध्ये कॉन्ट्रॅक्ट मित्रांनो बाय सेल आपण करू शकतो. आता दुसरं ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय आहे, तर आपल्याला जर कॅश डिलिव्हरीचा मालकी हक्क जर पूर्ण घ्यायचा म्हटलं तर आपल्याला फुल पेमेंट करावं लागतं. काय करावं लागतं आपल्याला, फुल पेमेंट म्हणजे आपल्याला हंड्रेड पर्सेंट अमाऊंट काय करावी लागते, ॲज अ मार्जिन म्हणून आपल्याला द्यावी लागते. म्हणजे साधारणतः दहा लाखाचे जर शेअर्स आपल्याला घ्यायचे म्हटलं डिलिव्हरीला लॉंग टर्मला, तर पूर्ण दहा लाख रुपये आपले पाहि असले आपल्या अकाउंटला असले पाहिजेत. म्हणजे पूर्ण मालकी हक्क आपल्याला पूर्ण त्या शेअर्सचा मिळतो. शेअर होल्डर हा त्या धंद्याचा, त्या बिझनेसचा मित्रांनो मालक असतो. मी जर फॉर एक्झाम्पल एखादी बँक घेतली आहे, समजा मी आर आर बी एल बँकचे शेअर्स घेतले, तर मित्रांनो मी थोडक्यात काय, मी बँकिंगचा बिझनेस करतोय मी, कारण मी ओनर झालो त्या बँकेचा, मी त्या बँकिंग सेक्टरमध्ये माझा होल्ड होल्डिंग आहे, तेवढ्या पर्सेंटचं तुम्हाला त्याची व्हॅल्यू कळत नाही. तुम्हाला वाटतं मी शेअर्स घेतो एक दोन पाच, पण मित्रांनो तुम्ही त्या बँकेचे पूर्ण पार्टनर असता, ॲक्च्युअलमध्ये तुम्ही तो बिझनेस करत असता. आलं लक्षामध्ये? तुम्ही जरी तुमची ॲक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट नसली तरी तुम्हाला पॅसिव्ह तुमची इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याच्यामधून तुम्हाला काय होतंय, तुम्हाला त्याचा बेनिफिट ॲज अ ओनर जेवढा फायदा असतो, धंद्याच्या मालकाला जेवढा, कंपनीच्या ओनरला जेवढा फायदा आहे तेवढाच फायदा मित्रांनो तुम्हाला तुमच्या पर्सेंटेजमध्ये मिळत असतो. लोकांना आपल्या भार-, महाराष्ट्रातल्या आपल्या लोकांना हेच समजत नाही, त्यांना वाटतं शेअर मार्केटमध्ये जुगार आहे. शेअर मार्केटमध्ये तर ट्रेडिंग तो पार्ट वेगळा आहे, तो पार्ट सोडून द्या. आलं लक्षामध्ये? शेअर मार्केटमध्ये ॲक्च्युअल इन्व्हेस्टमेंटमध्ये जर तुम्ही जर आलात आणि तुमच्या संपत्तीमधला जर पंचवीस टक्के हिस्सा तुम्ही जर इक्विटी मार्केटमध्ये लावलात मित्रांनो, तर येणाऱ्या बघा आपल्या पाच द दोन चार पिढ्यांनी जर सुरुवात केली असती ना, एक आपलं दोन पाच दहा टक्के जरी संपत्तीमधले जर पैसे शिकडे टाकले असते ना, तर आज आपल्याला मित्रांनो जॉब किंवा बिझनेस करायची गरज लागली नसती, पैशाने आपल्यासाठी काम केलेलं असतं. आणि हीच आपल्याला करायचं आहे आपल्या संपत्तीमधला. मला हेच सांगायचं आहे, आर्थिक साक्षरता भारतीय शेअर मार्केटच्या माध्यमातून आम्ही हे लोकांपर्यंत का पोहोचवतोय, तर आपल्या लोकांचे पोर्टफोलिओ पंचवीस टक्के पन्नास टक्के पोर्टफोलिओ शेअर्समध्ये असले पाहिजे. शेअर मार्केटचा सातबारा त्यांचा तयार झाला पाहिजे मोठा, आणि हा सातबारा एवढ्या स्पीडने वाढेल तुमचा, ह्या सातबाऱ्याचा रेट तेवढा तुमच्या रिअल रिअल इस्टेटच्या किंवा जमिनीच्या किंवा फ्लॅटच्या सातबाऱ्याचा रेट तुमचा कधीच तेवढ्या स्पीडने वाढणार नाही. मी म्हणत नाही ते करायचं नाही, त्याच्यामध्ये पन्नास टक्के ठेवा, इकडं पन्नास टक्के ठेवा किंवा तिकडं पंच्याहत्तर ठेव टक्के ठेवा, इकडं पंचवीस टक्के संपत्ती तरी मित्रांनो तुमची शेअर्समध्ये चांगल्या चांगल्या कंपन्यांचा मालकी हक्क तुम्ही विकत घ्या. आता फ्युचरमध्ये काय लागतं, इथं आपल्याला फुल पेमेंट लागतं, इथं फ्युचरमध्ये साधारणतः मार्जिन आपल्याला लागतं, तर मार्जिन साधारणतः एक वीस टक्क्याच्या आसपास आपल्याला मार्जिन लागतं. म्हणजे जर आपल्याला दहा लाखाचे शेअर्स घ्यायचे असतील तर दोन लाख रुपये आपल्या खात्यावरती मार्जिन असलं पाहिजे आणि आपण दोन लाखावरती आपण दहा लाखाचे शेअर्स मित्रांनो खरेदी करू शकतो फ्युचरमध्ये. आणि आपल्याला प्रॉफिट लॉस जो काय होणार आहे तो दहा लाखाच्या अमाऊंटवर होणार आहे. म्हणजे दहा लाख म्हणजे दहा लाखावर समजा एक लाख रुपये प्रॉफिट झाला तुम्हाला दहा लाखाच्या टर्नओव्हरवर, थोडक्यात दहा लाखाचे तुम्ही शेअर्स घेतले तर दहा लाखावरती तुम्हाला किती रुपयाचा फायदा झाला, तुम्हाला एक लाख, दहा लाखाच्या शेअरची किंमत समजा अकरा लाख झाली तर तुम्हाला किती प्रॉफिट होणार, एक लाख रुपये. पण तुम्ही लावलेत किती ॲक्च्युअलमध्ये, फक्त दोन लाख रुपये तुम्ही दहा लाखाचे शेअर्स घेण्यासाठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, असं त्याचं हे असतं. म्हणजे तुम्हाला थोडक्यात दोन लाखावर एक लाख प्रॉफिट झाला, ॲक्च्युअलमध्ये लावले तुम्ही दोन लाख, पण पण व्हॅल्यू कितीचे शेअर्स घेतले होते तुम्ही दहा लाखाचे, त्याची व्हॅल्यू किती झाली अकरा लाख, म्हणजे तुम्हाला एक लाख रुपये प्रॉफिट झाला दोन लाख रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर. पण जर उलटं झालं समजा दहा लाखाच्या शेअरची किंमत नऊ लाख रुपये आली, म्हणजे काय झालं, तुम्ही लावले होते दोन लाख, पण तुमच्यातले दोन लाखातले एक लाख रुपये तुम्हाला काय झाला, लॉस झाला, म्हणजे पन्नास टक्के लॉस झाला तुम्हाला. येते लक्षामध्ये? म्हणून लोक काय करतात, फुल पेमेंट देऊन मालकी हक्क विकत घेतात, तेजी असू द्या मंदी असू द्या मार्केटमध्ये थांबतात. आणि सगळ्यांना माहिती आहे की लॉंग टर्ममध्ये तुम्ही मार्केटमध्ये जर तीन वर्ष पाच वर्ष दहा वर्ष पाच वर्षापेक्षा जर मोठा व्ह्यू घेऊन आलात तर शेअर मार्केट सारखे चांगले रिटर्न कुठलेच नाही. जर तुमच्याकडे पाच वर्षाचा वेळ नसेल तर मग तुम्ही बाकीच्या गोष्टींकडे तुम्ही गेले एफ डीमध्ये वगैरे तरी चालेल, पण मिनिमम तीन पाच दहा पंधरा वर्षाच्या वीस वर्ष पिढ्याने पिढ्यांसाठी शेअर्स घ्यायचे आहेत आपल्याला. जसं फ्लॅट घेतो, जमिनी घेतो आपण, लँड घेतो, प्लॉट घेतो, तसं आपल्याला शेअर्स घ्यायचे आहेत पुढच्या पिढीसाठी. आपण जसं त्याला विकायला हातच नाही लावायचा जोपर्यंत गरज पडत नाही, डिव्हिडंड बोनस घ्यायचं. ज्यांना वाटतं की मला दर महिन्याला इन्कम, दरवर्षी मला त्यातून इन्कम आला पाहिजे, तर तुम्ही डिव्हिडंड पेईंग कंपन्या घ्या, त्याचे शेअर्स घ्या, पण त्याचा सातबारा विकायचा नाही, तुम्ही डिव्हिडंड खा. पण पुढच्या पिढीसाठी तुम्ही एक खूप मोठी ॲसेट मित्रांनो ह्या शेअर मार्केटच्या माध्यमातून तुम्ही ठेवून जाऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये ऑप्शनमध्ये काय लागतो, प्रीमियम. ऑप्शनमध्ये लागतो प्रीमियम, ह्या त्याला प्रीमियम म्हणतात ऑप्शनमध्ये. तर तो साधारणतः दोन ते पाच टक्के असतो प्रीमियम. दोन ते पाच टक्के म्हणजे साधारणतः तुम्हाला दहा लाखाचे शेअर्स जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्हाला वीस हजार, तीस हजारामध्ये, पन्नास हजारामध्ये तुम्हाला तो लॉट मिळतो. येते लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने हा सगळ्यात महत्त्वाचा आपण काय बघतोय, आपण डिलिव्हरी, आपण डिलिव्हरी, फ्युचर आणि ऑप्शन आपण ह्याच्यामध्ये काय करतोय, ह्या सगळ्या गोष्टी पाहतोय. तर आपल्याला ह्याच्यामध्ये आपण हे करूयात, म्हणजे आपल्याला लक्षात येईल, पार्टिशन करूयात, म्हणजे थोडंसं तुम्हाला डिटेलमध्ये लक्षात येईल की आपण सेकंडरी मार्केट बघतोय, आपण त्याच्यामध्ये काय बघतोय, आपण डिलिव्हरी, फ्युचर आणि ऑप्शन आपण आपण एक एक पार्ट आपण त्यातला पाहत आहोत. तर आपण पाहिलं अमाऊंट किती लागते इन्व्हेस्टमेंटला, हे कसं आहे, हे फ्युचर ह्याला फुल पेमेंट, ह्याला फुल पेमेंट लागतं आणि आपल्याला बाकीच्या ह्याला आपल्याला काय करावं लागतं, मार्जिन द्यावं लागतं आणि ऑप्शनला आपल्याला प्रीमियम द्यावा लागतो. आता तिसरा पॉईंट ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा जर आपल्याला पाहायचं म्हटलं कॅश, फ्युचर आणि ऑप्शनमध्ये, इथं आपल्याला ॲक्च्युअल ओनरशिप मिळते. म्हणजे हे जे डिलिव्हरीमध्ये काय आपल्याला आपण ॲक्च्युअल ओनर आहे, बरोबर, इथं आपण मालक आहे इथं. आता जर म्हणजे काय आहे, हा आपला सातबारा तयार होतोय, ॲक्च्युअल ओनरशिप आहे. तशी इथं आपल्याला ॲक्च्युअल ओनरशिप आपण नसते, हे काय असतं, हे एक कॉन्ट्रॅक्ट असतं, ह्याच्यामध्ये ॲक्च्युअल ॲक्च्युअल ओनरशिप आपल्याला मिळत नाही आणि इथंही आपल्याला ॲक्च्युअल ओनरशिप मित्रांनो मिळत नाही, कारण हे काय आहे, हे एक प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट आहे, ॲक्च्युअल ओनरशिप ह्याच्यामध्ये आपल्याला प्रोव्हाइड केली जात नाही. कॅशमध्ये आपल्याला डिलिव्हरीचे शेअर घेतो आपण, पूर्ण पैसे देतो म्हणून आपल्याला ॲक्च्युअल ओनरशिप मिळते, पण आपल्याला इथं काय ॲक्च्युअल ओनरशिप मिळत नाही, कारण आपण इथं मार्जिन भरलेलं आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट असतं. तसं इथं काय आहे, इथं नो एक्सपायरी नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं. इथं अजून काय महत्त्वाचं, जसं मी तुम्हाला सांगितलं, इथं काय आहे, इथं नो एक्सपायरी आणि इथं काय आहे, इथं one month, two month, three month किंवा वीकली अशा expiry, sorry one month, two month किंवा थ्री मंथ अशी एक्सपायरी असते फ्युचरसाठी. आणि ऑप्शनसाठी काय असतं, one month, two month, three month आणि वीकली, बरोबर. अशा आपल्याला काय असतात ऑप्शनसाठी एक्सपायरीज मित्रांनो काय असतात, अवेलेबल असतात. आता इथं बघा सगळ्यात महत्त्वाचा आता मुद्दा, इथं काय मिळतो, इथं डिव्हिडंड बोनस मिळतो आपल्याला, इथं डिव्हिडंड मिळतो, बोनस मिळतो, बरोबर. डिव्हिडंड बोनस मिळतो आपल्याला डिलिव्हरीमध्ये, आपल्याला जर ओनरशिप असेल पूर्ण, तसं आपल्याला इथं डिव्हिडंड बोनस काय होतो, इकडं डिव्हिडंड बोनस मिळत नाही आणि इकडं सुद्धा आपल्याला डिव्हिडंड बोनस मिळत नाही मित्रांनो, कारण आपण काय करतो, आपण इक्विटीमध्ये आपण शेअरचे मालक असतो, म्हणून आपल्याला डिव्हिडंड बोनस, आपण ॲज अ ओनर आपण त्याला सगळे बेनिफिट आपल्याला मिळतात. वोटिंग राईट्स सगळ्यात महत्त्वाचं, वोटिंग राईट्स असतात इकडे, काय असतात, वोटिंग राईट्स.
कारण सभासद असतो ना आपण, आपण कसं एखाद्या सोसायटीत सभासद असतो, आपण बँकेत सभासद असतो, म्हणजे आपल्याला काय असतो, मतदानाचा अधिकार असतो. बघा सभासद एखाद्या सोसायटीचा सभासद म्हणजे तो फ्लॅट धारक काय असतो, त्या सोसायटीचा सभासद असतो. तसं शेअर होल्डर हा त्या कंपनीचा सभासद झाला, त्याच्यामुळे त्याला काय मिळतं, शेअर होल्डरला वोटिंग राईट्स मिळतात, तो एक मालक असतो त्या हिश्श्याचा. आलं लक्षामध्ये? तसं आपल्याला इकडं वोटिंग राईट्स काय मिळत नाहीत, इकडेही फ्युचरमध्ये ऑप्शनमध्ये त्याचा काहीही संबंध येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट मित्रांनो आपल्याला डिलिव्हरीमध्ये कॅशमध्ये काय मिळतो, तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं लोन फॅसिलिटी इथे अवेलेबल आहे. लोन आपली ही प्रॉपर्टी आहे, जसं आपल्याला सातबाऱ्यावरती लोन मिळतं, फ्लॅटवरती लोन मिळतं, आपल्या सोन्यावरती लोन मिळतं, ते आपले ॲसेट आहे. तसं मित्रांनो इकडे आपल्याला फ्युचर ऑप्शनमध्ये लोन फॅसिलिटी अवेलेबल नसते, बरोबर. तर हे अशा पद्धतीने हे सगळे बेनिफिट आपल्याला डिलिव्हरी मार्केटमध्ये मिळत असतात. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला तीन प्रकारचे माध्यमं आहेत इन्व्हेस्टमेंट करायला. आपण आज पाहिलं की आपण primary market, I P O आणि सेकंडरी मार्केट हे तीन मार्केटच्या माध्यमातून आपण डायरेक्ट इक्विटीमध्ये घेऊ शकतो. आणि सेकंडरी मार्केटमध्ये आपण डिलिव्हरीमध्ये, कॅशमध्ये, फ्युचरमध्ये, ऑप्शनमध्ये काय वेगवेगळे डिफरन्स आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला ओनरशिप मिळते हे सविस्तर आपण साध्या सोप्या पद्धतीमध्ये मित्रांनो शिकलेलो आहे. तुम्हाला जर आणखीन डिटेलमध्ये शिकायचं असेल तर तुम्ही आपला master in trading and investment नावाचा कोर्स एम टी आहे, तीन महिन्याचा कोर्स आहे मित्रांनो. एक काहीही अडचण असेल मित्रांनो तर लगेच सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरला कॉल करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रत्येक मराठी माणसापर्यंत मित्रांनो आपला हा चॅनल पोचवा, जेणेकरून त्यांनाही शेअर मार्केटचं प्रशिक्षण घेऊन शेअर मार्केटमध्ये हळूहळू करून गुंतवणूक मित्रांनो स्टार्ट करता येईल. पुन्हा भेटू मित्रांनो बेसिक लेक्चर थ्रीमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमचे काही सजेशन असतील तर मला कमेंटमध्ये कमेंट करून मित्रांनो सांगा.